नमस्कार, मी डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर. आंतरराष्ट्रीय राजकारण आणि परराष्ट्र धोरणाशी निगडीत, विशेष करून भारताच्या परराष्ट्र धोरणाशी निगडीत, आपल्या अर्थकारणाशी निगडीत एका अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावरती आज आपल्या सगळ्यांबरोबर चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. आणि तो विषय आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकताच घेतलेला एक आणखीन निर्णय, ज्याच्या माध्यमातून भारतातला जो औषध उद्योग आहे किंवा ज्याच्यावरती त्याचा मोठा परिणाम होणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयानुसार जे ब्रँडेड ड्रग्ज आहेत, जे पेटेंटेड ड्रग्ज आहेत, त्यांच्यावरती 100% आयात शुल्क लावण्याचा निर्णय हा डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेला आहे आणि तो निर्णय 1 ऑक्टोबरपासनं अंमलामध्ये येतो आहे आणि पुन्हा एकदा त्याची मोठी चर्चा ही संपूर्ण भारतामध्ये व्हायला लागलेली आहे. बऱ्याचशा भारतीयांमध्ये असा समज निर्माण होण्यासाठी वाव आहे, असा संशय निर्माण होण्यासाठी वाव आहे की डोनाल्ड ट्रम्प जाणीवपूर्वक भारताला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करता आहेत का? डोनाल्ड ट्रम्प भारताला कुठेतरी ह्युमिलेट, अपमान करण्याचा प्रयत्न करता आहेत का? कारण जसं ते राष्ट्राध्यक्ष झालेत, 8 महिने उलटून गेलेले आहेत आणि ते एकामागनं एक अशा स्वरूपाचे निर्णय घेता आहेत की ज्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हा भारतावरती होतो आहे. आणि त्यामुळे पुन्हा एकदा केवळ भारत आणि अमेरिका यांच्या गेल्या 20 वर्षांपासून चालत आलेल्या मैत्रीला सुरुंग लागत नाही आहे, तर एकूणच जागतिक राजकारणाची समीकरणं ही बदलायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे एक प्रकारची अस्थिरता आहे, असुरक्षितता आहे. पण जर आपण भारताच्या दृष्टिकोनातून विचार केला तर सगळ्यात पहिले आपल्यावरती 25% आयात शुल्क लावणं, त्यानंतर आपल्यावरला पनिश करण्यासाठी पुन्हा एकदा, कारण आपण रशियाकडनं तेल घेतो म्हणून ॲडिशनल 25% आयात शुल्क लावणं, त्यानंतर H1B व्हिसाच्या संदर्भामधला एक असा निर्णय घेणं, त्याची फीज जी आहे ती $1000वरनं साधारणतः ती आता इंडियन करन्सीमध्ये जर आपण विचार केला तर 8 ते 10 हजारपासनं ती 88 लाखांपर्यंत ती घेऊन जाणं. आणि त्यानंतर आता फार्मास्युटिकलच्या संदर्भामध्ये जे ड्रग्ज आहेत, पेटेंटेड ड्रग्ज आहेत, ब्रँडेड ड्रग्ज आहेत, त्याच्यावरती 100% इम्पोर्ट ड्युटी लावणं. जर आपण ह्या सगळ्या निर्णयांचा विचार केला तरी डोनाल्ड ट्रम्प हे स्पेसिफिकली भारतासाठी हा निर्णय घेत नसले, ते जगासाठी घेत असले तरी याचा मोठा परिणाम हा भारतावरती होतोय. जेवढी चर्चा भारतामध्ये आयात शुल्काची झाली, जेवढी चर्चा भारतामध्ये H1B व्हिसाची झाली, का झाली? याचं कारण असं आहे की आपला अमेरिकेला मोठा एक्सपोर्ट आहे, विशेष करून आपल्याकडचं MSME म्हणजे छोटे व्यावसायिकदार आपल्याकडचे आहेत, आपल्याकडचे शेतकरी आहे, आपल्याकडचे फिशरमॅन आहेत, यांच्याकडनं ज्या गोष्टी अमेरिकेला एक्सपोर्ट होतात, चामड्याच्या वस्तू असतील, त्याचप्रमाणे कापड असेल, या सगळ्या वस्तूंमध्ये मोठी लेबर फोर्स इन्वॉल्ड आहे आणि त्यामुळे आपल्या सामान्य व्यावसायिकावरती त्याचा परिणाम होणार आहे, मोठ्या परिणाम होणार आहे. त्यामुळे त्याची चर्चा झाली. H1B visa साधारणतः 85,000 असतील तर साधारणतः 66,000 व्हिसा हे एकट्या भारतीयांना मिळतात. त्यामुळे भारतीय विद्यार्थ्यांवरती आणि त्यांच्या एकूणच करिअरवरती प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं अशा प्रकारची परिस्थिती, त्यामुळे त्याची पण मोठी चर्चा झाली. आणि आता जो निर्णय झाला आहे हा प्रामुख्याने फार्मास्युटिकलच्या क्षेत्रामधला झालेला आहे आणि तो देखील भारत इंडिया स्पेसिफिक आहे की काय अशा प्रकारची शंका यायला वाव आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प हे जाणीवपूर्वक हे करतायत का? डोनाल्ड ट्रम्प व्यापाराला, अर्थकारणाला हत्यार म्हणून वापरत आहेत का? कुठेतरी ते भारताच्या संदर्भात दुखावले गेलेले आहेत आणि त्याचा कुठेतरी एक पद्धतीने सूड उगवण्याचा ते प्रयत्न करता आहेत का? या सगळ्या गोष्टींना संशय घेण्यासाठी पुरेसा वाव आहे, अशा प्रकारचे वातावरण परिस्थिती आहे. आता आपण आजच्या मुख्य मुद्द्याकडे वळूयात. तो आहे फार्मास्युटिकलच्या संदर्भामधला, औषध निर्माण क्षेत्राच्या संदर्भातला, ज्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी एक घोषणा अशी केली की ज्याच्या माध्यमातनं जे ब्रँडेड ड्रग्ज आहेत आणि जे पेटेंटेड ड्रग्ज आहेत यांच्यावरती 100% इम्पोर्ट ड्युटी लावायचा. आता हा 1 ऑक्टोबरपासून निर्णय अंमलात येणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे हा प्रामुख्याने 3 गोष्टींसाठी घेतला. त्यांनी 3 कारणं यामागची सांगितलेली आहे. त्यातलं पहिलं कारण आहे की हा निर्णय घेतल्याने किंवा ह्या निर्णयाच्या माध्यमातनं त्यांना अमेरिकेमध्ये अमेरिकन लोकांसाठी जॉब्स क्रिएट करायचे. अर्थात हे थोडंसं हास्यास्पद आहे की असा निर्णय घेतल्या घेतल्या अमेरिकेमध्ये तात्काळ कशा पद्धतीने जॉब्स निर्माण होतील, पुढचे 4-5 वर्ष ते पॉसिबल नाही आहे. कारण ह्या ज्या सगळ्या फार्मास्युटिकल कंपन्या आहेत, ह्या सगळ्या मल्टीनॅशनल कॉर्पोरेशन्स आहेत, त्या डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की त्यांनी मोठे प्लॅन्स, इन्व्हेस्टमेंट्स ह्या अमेरिकेमध्ये कराव्यात. बिलियन डॉलरच्या इन्व्हेस्टमेंट जरी अमेरिकेमध्ये झाल्या तरी ते प्लॅन्स एक्झिक्यूट व्हायला, वर्कआउट व्हायला आणि तिथं अमेरिकन लोकांना प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी नोकरी द्यायला याला वेळ लागणार आहे. 4 ते 5 वर्ष त्याला निश्चितपणे लागू शकतात. दुसरा मुद्दा आहे जो आहे ऑफशोर इन्कम कमी करणं. आता हा काय प्रकार आहे, तर अनेक अमेरिकन फार्मास्युटिकल बहुराष्ट्रीय कंपन्या अशा आहेत की ज्या इतर देशांमध्ये आपले प्लांट्स लावतात. विशेष करून त्या आयर्लंडमध्ये प्लांट लावतात, जर्मनीमध्ये त्यांचे प्लांट्स आहेत, काहींचे भारतामध्ये देखील प्लांट्स आहेत. आता हे लक्षात घेणं गरजेचं आहे की अमेरिकन कंपन्या इतर देशांमध्ये अशा प्रकारचे कारखाने का लावतात आणि त्याच्या माध्यमातून उत्पादन करून ते अमेरिकन लोकांसाठी का वापरलं जातं? याचं मूळ कारण लक्षात घ्या की मुळातच जो अमेरिकन माणूस आहे, अमेरिकन नागरिक आहे, याला अधिक काम करायचं नाही आहे. याला अधिकाधिक त्याच्या एक तर कामाच्या विषयी त्याच्या असंख्य अटी आणि शर्ती आहेत. दुसरं म्हणजे त्याला एक विशिष्ट सॅलरी पाहिजे आहे आणि त्या सॅलरीच्या आत तो काम करायला तयार नाही आहे. सुट्ट्यांच्या दिवशी हे काम करत नाही आहेत, त्यांचे व्हिम्स आणि फॅन्सीज आहेत. त्यामुळे या कंपन्या परत त्यांना प्रशिक्षण द्या, त्यापेक्षा जर स्वस्तामध्ये चांगलं लेबर फोर्स आम्हाला मिळत असेल तर ह्या ऑफशोर प्लांट्स लावतात आणि त्या ठिकाणी प्रोडक्शन करतात. हाच प्रकार कॅनडात व्हायला लागला आहे, हाच प्रकार ब्राझीलमध्ये होतो आहे, हाच प्रकार आयर्लंडमध्ये होतो आहे, हाच प्रकार भारतामध्ये देखील आता सुरू झालेला आहे. त्यामुळे त्यांना डोनाल्ड ट्रम्पला असं वाटतं की कंपन्या अमेरिकन आहेत, मात्र त्या प्लांट दुसऱ्या देशात लावत आहेत, प्रॉफिट दुसऱ्या देशांना मिळते, आम्हाला मिळत नाही आहे. त्यामुळे ऑफशोर इन्कम कमी करणं हे त्यांचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे. तिसरं त्यांनी एक कारण सांगितलेलं आहे आणि ते आहे नॅशनल सेक्युरिटीचं, राष्ट्रीय सुरक्षेचं. लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्प आयात शुल्काच्या बाबतीमध्ये हे सगळे जे निर्णय घेत आहेत त्यासाठी ते प्रामुख्याने एका कायद्याचा उपयोग करत आहेत. उपयोग म्हणण्यापेक्षा त्याला गैरवापर म्हणा. हा जो कायदा आहे याला अमेरिकन ट्रेड एक्सपान्शन ॲक्ट असं म्हणतात.
हा जो ॲक्ट आहे या संदर्भामध्ये एक काही क्लॉजेस असे आहेत त्या ॲक्टमध्ये की ज्याचा प्रत्यक्ष संबंध हा राष्ट्रीय सुरक्षेशी येतो. डोनाल्ड ट्रम्प सातत्याने त्या क्लॉजला इन्व्होक करतायत आणि राष्ट्राची सुरक्षा धोक्यात आहे अशा प्रकारचं चित्र तयार करून अनेक देशांवरती व्यापार निर्बंध लावणं असेल, आयात शुल्क लावणं असेल किंवा हे जे सगळे तुघलकी निर्णय ते घेतात फार्मास्युटिकलच्या बाबतीत 100% इम्पोर्ट ड्युटी लावणं, ह्या सगळ्यांमध्ये ट्रेड एक्सपान्शन ॲक्ट हा वापरला जातोय. त्यामुळे तिसरं कारण त्यांनी ते सांगितलं. म्हणजे तीन कारण त्यांनी सांगितलं, एक जॉब क्रिएशनचं, ऑफशोर इन्कमचा जो आहे तो कमी करणं आणि अमेरिकेला प्रॉफिट करून देणं, आणि तिसरा नॅशनल सेक्युरिटी. अर्थात त्या तिन्ही कारणांचा हे कशा पद्धतीने फोल आहेत हे आपल्याला दिसून येत आहे. त्याच्यातनं इमिजिएटली अमेरिकेला काही जनरेट होईल, प्रचंड फायदा होईल असंही नाही आहे. मग डोनाल्ड ट्रम्प हे सगळं का करतायत? आता बघा, डोनाल्ड ट्रम्प हे नेहमी कन्फ्युजन क्रिएट करणारा हा व्यक्ती आहे. अनेकदा ते निर्णय जे घेतात ते अत्यंत संभ्रमावस्थेत असतात, त्याच्याविषयी क्लॅरिटी ही फारशी येत नाही. आता जरी त्यांनी घेतलेलं असताना त्यांनी दोन शब्द प्रामुख्याने वापरले. त्यांनी सांगितलं की ब्रँडेड ड्रग्ज आणि पेटेंटेड ड्रग्ज ह्या ड्रग्जला आम्ही सध्या 100% इम्पोर्ट ड्युटी लावू. मात्र त्यांनी आणखीनही साधारणतः चार गोष्टी अशा आहेत फार्मास्युटिकल सेक्टरमधल्या ज्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचा स्पष्ट निर्णय घेतलेला नाही. त्यातला पहिला मुद्दा आहे जेनेरिक मेडिसिन्स. या संदर्भामध्ये त्यांनी अजूनही क्लॅरिफिकेशन दिलेलं नाही, त्याकडे मी नंतर येतो. दुसरा मुद्दा आहे ड्रगचे फॉर्म्युलेशन्स. फॉर्म्युलेशन्स हा एक महत्त्वाचा प्रकार असतो. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे त्याला स्पेशलाइज्ड ड्रग्ज असं म्हणतात. म्हणजे अनेक डिसिजेस असे असतात की जे लाईफ थ्रेटनिंग डिसिजेस आहेत आणि त्यासाठी काही स्पेशल ड्रग्ज हे वापरले जातात, जे भारतामध्ये पण प्रोड्यूस केले जातात. त्यामुळे तिसरा तो. आणि चौथा सगळ्यात महत्त्वाचा आहे ज्याला API म्हणजे ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स असं म्हणतात. या चार संदर्भामध्ये ते अजून काही बोलले नाही आहेत, कारण त्यांची ही जी सगळी इन्फॉर्मेशन आहे ही तोंडी आहे, अजूनही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर जी आहे ती प्रत्यक्षात ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आलेली नाही आहे. त्यामुळे सध्या तरी ह्या चार गोष्टी त्याच्यातनं सुटलेल्या दिसत आहेत. मात्र भविष्यामध्ये ते याचा विचार नक्कीच करू शकतात. आता मुद्दा येतो, हा निर्णय झाल्यानंतर भारतामध्ये त्याची एवढी काय चर्चा सुरू झाली आहे आणि त्याचा परिणाम भारतावरती काय होणार आहे हे पण समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ते लक्षात घ्या की भारताला आज जगाची फार्मसी असं म्हटलं जातं. भारताची एकूणच जी फार्मास्युटिकल इंडस्ट्री आहे हिचा एकूण आकार हा $50 बिलियन, 50 अब्ज डॉलर्सचा आहे. पोस्ट कोविडमध्ये म्हणजे कोरोना नंतरच्या काळामध्ये भारत हा एक पद्धतीचा सेवियर म्हणून पुढे आलेला आहे. जगामध्ये जवळपास 75पेक्षा जास्त देशांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये लसी पुरवणारा भारत हा जगामधला आहे. इवन हायड्रॉक्सिक्लोरोक्विनसारखं ड्रग जे आहे ते फ्री ऑफ कॉस्ट 125 देशांना पुरवणारा भारत हा देश आहे. भारत हा जगामधला जेनेरिक मेडिसिन तयार करणारा जो अत्यंत अग्रगण्य अशा प्रकारचा देश आहे. आपली त्याच्यामधली मास्टरी आहे. जगामध्ये जे जेनेरिक मेडिसिन प्रोड्यूस केले जातात त्याच्यामध्ये भारताचा वाटा हा 20% आहे. इतकं मोठ्या प्रमाणावरती केलं जातं.
जेनेरिक मेडिसिन आणि पेटेंटेड किंवा ब्रँडेड मेडिसिन याच्यामध्ये फरक आहे. ब्रँडेड आणि पेटेंटेड मेडिसिनपेक्षा जेनेरिक मेडिसिन हे जवळपास 80% स्वस्त असतात. आता जर आपण भारत आणि अमेरिकेच्या बाबतीमधला हा विचार केला तर साधारणतः भारत अमेरिकेला जे ड्रग्ज प्रोव्हाइड करतो, सप्लाय करतो, याच्यापैकी 40% ड्रग्ज हे जेनेरिक मेडिसिन्स आहेत आणि ते अमेरिकन नागरिकांना, सर्वसामान्य अमेरिकन नागरिकांना, गरीब अमेरिकन नागरिकांना अत्यंत स्वस्तामध्ये हे जेनेरिक मेडिसिन मिळतं. आणि त्यामुळे तुम्ही जर बघाल अमेरिकेमध्ये एव्हरी सेकंड प्रेस्क्रिप्शन, डॉक्टरकडनं दिलं जाणारं प्रेस्क्रिप्शन, एव्हरी सेकंड प्रेस्क्रिप्शनमध्ये इंडियन जेनेरिक मेडिसिन हे प्रेस्क्राईब केलं जातं, कारण ते खूप स्वस्तामध्ये त्यांना मिळतं आणि ते खूप इफेक्टिव्ह आहे. म्हणजे तुम्हाला बघत असाल की अनेक छोट्या छोट्या गोष्टींच्या संदर्भामधलं असेल, इवन अगदी कानाचं डोळ्याचं दुखणं असेल, यासाठी देखील इंडियन मेडिसिन्स हे हायली प्रेस्क्राईब्ड हे डॉक्टरांकडनं केले जातात. त्यामुळे आज अमेरिकनमध्ये इंडियन जेनेरिक मेडिसिन प्रचंड पॉप्युलर आहेत. आता आपण लक्षात घेतलं पाहिजे की हा जो अमेरिका देश आहे, ज्याला to make America great again, Donald ट्रम्पला great बनवायचं आहे, तर जर तुम्ही औषधाच्या दृष्टिकोनातनं विचार केला तर तुम्हाला असं दिसेल की आज ह्या अमेरिकेचं सर्व्हायवल हे 80% औषधही अमेरिकेमध्ये इम्पोर्टेड केले जातात. प्रतिवर्षी अमेरिका 233 अब्ज डॉलर्सचे औषधं इम्पोर्ट करतो, म्हणजे यांच्याकडे ते होत नाहीत. आणि अमेरिकेचा जर एक्सपोर्ट पाहिला आपण औषधामधला, तो जेमतेम 54 बिलियन डॉलरचा आहे. म्हणजे ज्या देशाला 233 बिलियन डॉलरच्या वस्तू किंवा औषधंही इम्पोर्ट करावी लागतात, त्या देशाची अवस्था काय असेल आपण लक्षात घेऊ शकतो. आणि त्यामध्ये प्रामुख्याने भारताकडनं त्यांना मोठ्या प्रमाणात 40% सर, जर आपलं जर जेनेरिक मेडिसिनमधलं प्रोडक्शन 20% असेल तर अमेरिकेला आपला जो एक्सपोर्ट आहे जेनेरिक मेडिसिनचा तो एकूण भारताच्या एक्सपोर्टच्या 40% एकट्या अमेरिकेला आपला एक्सपोर्ट होतो. आता लक्षात घेतलं पाहिजे की साधारणतः अमेरिकेला भारताकडने स्वस्तामध्ये जे औषधं येतात त्याचा किती फायदा होतो. जर आपण नंबरच्या दृष्टिकोनातनं आणि फिगरच्या दृष्टिकोनातनं पाहिला तर साधारणतः 219 अब्ज डॉलरचा फायदा एकट्या भारताकडनं स्वस्तामध्ये आलेल्या जेनेरिक मेडिसिननी अमेरिकेला होतो आहे. मग अमेरिकेला एवढा बेनिफिट होत असताना डोनाल्ड ट्रम्प जाणीवपूर्वक अशा प्रकारचे निर्णय का घेत आहेत आणि याचा निर्णयाचा भारतावर काय परिणाम होईल? आता साधारणतः प्रतिवर्षी आपण किती रुपयांचे म्हणा किंवा डॉलरमध्ये जर आपण विचार केला तर किती डॉलरचे मेडिसिन आपण अमेरिकेला एक्सपोर्ट करतो? जर आपण प्रतिवर्षी साधारणतः 10.5 अब्जचे मेडिसिन्स अमेरिकेला एक्सपोर्ट करतो, या 10.5 अब्जपैकी 9 अब्जचे जेनेरिक मेडिसिन्स आहेत आणि साधारणतः 1.5 अब्जचे पेटेंटेड आणि ब्रँडेड अशा प्रकारचे मेडिसिन्स आहेत. म्हणजे त्यांनी जर हा निर्णय जो घेतलेला आहे त्याचा फार मोठा परिणाम सध्या भारतावरती होईल का? तर आता सध्या तो भारतावरती होणार नाही. याचं कारण लक्षात घ्या की आपलं मेजॉरिटी एक्सपोर्ट जो आहे तो जेनेरिक मेडिसिनचा एक्सपोर्ट आहे. 1 to 1.5 billion डॉलरपर्यंत आपण पेटेंटेड आणि ब्रँडेड मेडिसिन जे आहे ते आपण अमेरिकेला प्रामुख्याने सप्लाय करतो. अर्थात हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्याकडचे जे फार्मास्युटिकलमधले जायंट्स आहेत, म्हणजे ह्या उद्योगामधले मोठे प्लेयर्स आहेत, त्यामध्ये रेड्डीज असतील, लुपिन आहे, अरबिंदो आहे, सिप्ला आहे, हे चार जे मोठे आपल्याकडचे जायंट्स आहेत हे प्रामुख्याने जेनेरिक मेडिसिनमध्ये प्रोड्यूस करणारे सगळ्यात मोठे जायंट्स आहेत. आणि रेड्डीजचं असेल किंवा सिप्लाचं असेल, यांचे प्लांट्स अमेरिकेमध्ये देखील आहेत. त्यामुळे त्यांच्यावर किती फार इम्पॅक्ट होईल का? तो फार होणार नाही. मग अशा कोणत्या कंपन्या आहेत की ज्यांना इमिजिएटली इम्पॅक्ट होऊ शकतो? तो सन फार्मा आहे की ज्याच्यावरती इम्पॅक्ट होऊ शकतो. ओखाडचं काही प्रॉडक्ट्सवरती याचा इम्पॅक्ट हा प्रामुख्याने होऊ शकतो. आता मूळ मुद्दा यामध्ये असा आहे की डोनाल्ड ट्रम्प हे फार हुशार आहेत. त्यांनी हा पण विचार केलेला आहे की जेनेरिक मेडिसिनला त्यांनी जाणीवपूर्वक वगळलेला आहे. कारण यांना माहिती की जर जेनेरिक मेडिसिनवरती 100% इम्पोर्ट ड्युटी लावली तर सर्वसामान्य अमेरिकन माणसाला प्रचंड मोठी झळ याची पोचणार आहे. त्यामुळे आता जर आपण लक्षात घेतलं तर आता सध्या जेनेरिक मेडिसिनला ह्या 100% इम्पोर्ट ड्युटीमधनं एक्झेम्प्ट करण्यात आलेला आहे आणि केवळ आपला 1.5 बिलियन डॉलरचा एक्सपोर्ट जो आहे तो अफेक्ट होतो आहे. अर्थात त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी असू आहे, ती म्हणजे असं आहे की अमेरिकेला सगळ्यात जास्त ब्रँडेड आणि पेटेंटेड मेडिसिन कोण सप्लाय करतं? मी म्हणतो ब्रँडेड आणि पेटेंटेड, तर त्याच्यातला नंबर 1चा देश आहे आयर्लंड, नंबर 2चा आहे जर्मनी, नंबर 3चा आहे चायना आणि नंबर 4ला आहे भारत. आता आयर्लंडला त्यांनी का टार्गेट केलं हे पण लक्षात घ्या, कारण आयर्लंडची एकूण टॅक्स सिस्टम अशी आहे की त्यामुळे बऱ्याचशा जगभरातल्या कंपन्या आयर्लंडमध्ये जातात आणि तिथं आपले फार्मास्युटिकल प्लांट्स लावतात. अनेक भारतीय कंपन्यांनी आयर्लंडमध्ये जाऊन प्लांट लावला आणि तिथनं ते अमेरिकेला एक्सपोर्ट करत आहेत. त्यामुळे याला सगळ्यात मोठा पहिला झटका बसणार आहे तो आयर्लंडला बसणार आहे आणि अशा भारतीय कंपन्यांना बसणार आहे की ज्यांनी आयर्लंडमध्ये आपले प्लॅन्ट्स लावलेले आहेत. त्यामुळे हा एक मुद्दा आपल्याला प्रामुख्याने यामध्ये लक्षात घ्यावा लागेल. आता मुद्दा असा आहे की याची प्रचंड चर्चा भारतामध्ये होतीये. अर्थात त्याचा फार मोठा झटका बसेल असे सांगितलं जात आहे, काही प्रमाणात शेअर मार्केटवरती आहे. पण जर आपण व्यवस्थितपणे टेक्निकली समजून घेतलं तर इनिशियली याचा फार मोठा नाही, साधारणतः 1 अब्ज म्हणजे 1 बिलियन डॉलरचा जो आहे तो आपल्यावरती इम्पॅक्ट याचा होऊ शकतो. हा पहिला मुद्दा. मेजॉरिटी एक्सपोर्ट हा जेनेरिक असल्यामुळे त्याचा फारसा इम्पॅक्ट होणार नाही. परंतु डोनाल्ड ट्रम्प हा काय निर्णय घेतील सांगता येत नाही. ज्या पद्धतीने ते भारताच्याला अडचणीत आणण्यासाठीचे निर्णय घेत आहेत, त्याचा जर आपण विचार केला तर कदाचित भविष्यामध्ये जेनेरिक मेडिसिनला त्याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व करू शकतात, APIला करू शकतात, स्पेशलाइज्ड ड्रग्जला करू शकतात, व्हॅक्सिन्सला करू शकतात, फॉर्म्युलेशन्सला पण करू शकतात. आणि तसं मात्र झालं तर निश्चितपणे भारताचा एकूणच औषध उद्योग जो आहे तो काही काळासाठी धोक्यात येऊ शकतो. अर्थात यामध्ये प्रामुख्याने आपण याच्याकडे नेहमीच नकारात्मक दृष्टीने पाहिलं नाही पाहिजे आहे, तर आपण याला सकारात्मक दृष्टीने देखील पाहिलं पाहिजे, ज्याला सिल्वर लायनिंग आपण म्हणतो किंवा ज्याला इंग्रजीत ब्लेसिंग इन डिस्गाईज असं म्हटलं जातं, की एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये आपण संधी शोधली पाहिजे आहे. आपलं झालं काय की आपण अमेरिकेमध्ये खूप इमोशनली कनेक्ट झालो, नॅचरल पार्टनर, त्यामुळे आपल्याला कल्पना नव्हती की तिथं पण डोनाल्ड ट्रम्पसारखा एखादा मॅव्हरिक अशा स्वरूपाचा विक्षिप्त निर्णय घेणारा व्यक्ती येऊ शकतो आणि ज्यामुळे आपल्यावरती एवढे मोठे आर्थिक परिणाम होऊ शकतात. पण आपल्यासाठी हा एक प्रकारचा वेकनिंग कॉल आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी डायव्हर्सिफिकेशन केलं पाहिजे, ट्रेड डायव्हर्सिफिकेशन केलं पाहिजे. कदाचित आपली जी इंडियन फार्मास्युटिकल अलायन्स आहे, असोसिएशन आहे, त्यांना याची कल्पना होती, म्हणून भारताने गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये लॅटिन अमेरिका आणि आफ्रिकेबरोबर आपला व्यापार वाढवायला सुरुवात केलेली आहे. अशाच पद्धतीने डायव्हर्सिफिकेशन करणं हे भारतासाठी अत्यंत गरजेचं आहे, जे भारताने भविष्यामध्ये करावं. आणि जर अमेरिकेच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर डोनाल्ड ट्रम्प ना आता याची कल्पना नाही आहे, त्यांचे जे ॲडव्हायझर्स आहेत ते त्यांना कशा पद्धतीचं ॲडवाईज करतायत हे सध्या कळायला मार्ग नाही आहे. मुळात ह्या सगळ्यांची प्रचंड मोठी झळ अमेरिकन नागरिकांना बसणार आहे. अमेरिकेमध्ये पुढच्या 3 ते 4 महिन्यांमध्ये महागाईचा दर हा मोठ्या प्रमाणावरती वाढलेला असेल आणि ज्या गोष्टींसाठी डोनाल्ड ट्रम्प या सगळ्या गोष्टी करता आहेत त्यांना हे कळत नाही आहे की त्याच्यामुळे अमेरिकेची अर्थव्यवस्थाच मुळात धोक्यामध्ये येणार आहे. परंतु त्या काळामध्ये हा अमेरिकेचा अंतर्गत प्रश्न झाला. आपण आपल्या दृष्टिकोनातून विचार करू, भारताची इकॉनॉमी एक्सपोर्ट ओरिएंटेड नाही आहे. भारताच्या इकॉनॉमीमध्ये डोमेस्टिक कन्झम्पशनचा भाग फार मोठा आहे, अत्यंत रेझिलियंट अशा प्रकारची आपली इकॉनॉमी आहे. अमेरिकेने आमच्यावरती निर्बंध टाकले म्हणजे आम्ही प्रचंड धोक्यात आलो असं अजिबात नाही आहे. आमच्या GDPचा 40% आमच्या डोमेस्टिक कन्झम्पशनमधनं येतो आणि आपण जसं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं की आपण देखील आत्मनिर्भरच्या दिशेने स्वदेशीचा आग्रह जर धरला तर आपली डोमेस्टिक मार्केट प्रचंड मोठी आहे, आपण आपल्या गरजा हे करू शकतो. मात्र याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होती आहे की डोनाल्ड ट्रम्पने केवळ ट्रेलर दाखवत आहेत, त्यांचे अजून 3 वर्ष आहेत. या 3 वर्षामध्ये आणखीन काय काय पद्धतीचे धोकादायक निर्णय ते घेतील हे सांगता येत नाहीये. त्यामुळे भारताने मनाची घट्ट तयारी करणं हे देखील गरजेचं आहे. व्यापारी दृष्टिकोनातून असे धक्के लागू शकतात या दृष्टिकोनातून विचार करणं गरजेचं आहे आणि आपण आपली डोमेस्टिक इंडस्ट्री स्ट्रेंथन करणं, त्याचप्रमाणे ट्रेड डायव्हर्सिफिकेशन करणं, या दोन्ही गोष्टी येत्या काळामध्ये भारताला कराव्या लागतील आणि त्या दृष्टिकोनातून मोर्चेबांधणी करणं हे अत्यंत गरजेचं असेल. त्यामुळे फार्मास्युटिकलच्या बाबतीमध्ये हा निर्णय हा जगावरती विशेष करून आयर्लंड, जर्मनीवरती जास्त परिणाम करणारा आहे, तो भारतात एवढा परिणाम करणार नाही, कारण ब्रँडेड आणि पेटेंटेड ड्रग्ज आपण एक्सपोर्ट फारसे करत नाहीये, आपण जेनेरिक जास्त करतो. मात्र भविष्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प हा ज्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे त्या पद्धतीचं बघता ते जेनेरिकचा जर त्यांनी समावेश केला तर निश्चितपणे आपल्या औषध व्यवसाय मध्ये काही प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही.